अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आज आपण श्री स्वामी समर्थ सारामृत पोथीचे आज आपण दुसरा अध्याय पठन करणार आहोत. चला तर मग श्री स्वामी समर्थ अध्याय सारामृतच्या अध्यायाला सुरुवात करूया. अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. कामना धरुनिया जे भजती होय त्यांची मनोरथ पूर्ती, तैसेची निष्फळा निष्काम निष्काम भक्ताप्रती कैवल्याप्रती होत असे. अक्कलकोट माझारी राजप्पा मोदीच्या घरी बैसले समर्थाची स्वारी भक्तमंडळी विशिष्ट. साहेब कोणी कोलकात्याचा हेतू धरुनिया दर्शनासी पातला. त्याच दिवशी साचा आदर तयासी केला की त्या सवे एक पारसी आला होता दर्शनासी. ते येण्यापूर्वी मंडळासी महाराजांनी सुचविला. तीन खुर्च्या आणूनिया बाहेरी मांडा म्हणून म्हणती. एके हारी दुसरेवरी बैसोनिया दुसरेवरी दोघांसी बैसोनिया दुसरेवरी तिसरेवरी बैसले आपण. पाहुनिया समर्था ते तेज अभयदंतासी वाटले. चोच साहेबांनी प्रश्न केला, सहज आपण आलो कोठूनिया? स्वामींनी हास्यमुखी करून उत्तर दिले. त्या लागून आम्ही कर्दळीवनातून प्रथम आरंभी निघालो. मग पाहिले कलकत्ता शहर दुसरी नगरे. देखिले अपूर्ण बंगाल देश समग्र आम्ही असे पाहिले. घेतले कालीचे दर्शन पाहिले गंगा तटाक पावन नाना तिथे हिंडोनिया हरिद्वारास प्रती गेलो. पुढे पाहिले केदारेश्वर हिंडलो तिथे समग्र. ऐसे हजारो हजार नगरे आम्ही देखिले. मग तेथून सहज गती पातलो गोदाळ तटाप्रती. तिये प्रती महाप्रख्याती पुरांतरी वर्णिली. केले गोदावरीचे स्थान स्थळे पाहिले परमपावन. काही दिवस फिरून हैदराबादासी पातलो. येऊन मंगळवेढ्यास बहुत दिवस केला वास. मग येऊन पंढरपुरास स्वच्छतेने येथे तेथे राहिलो. तदनंतर बेगमपुरा पाहिलो आम्ही सुंदर रमले आमचे अंतर. काही दिवस राहिलो तेथून या स्वच्छतेने केवळ. मग पाहिले मोहाळा देश हिंडोनिया सकळ सोलापुरी पातलो. तेथे आम्ही काही महिने वास केला. स्वच्छतेने अक्कलकोटाप्रती येणे तेथून या झाले. तैपासून या नगरात आनंद आहो नांदत ऐसे आमचे सुकुल व्रत असे मुळापासून. 12 वर्ष मंगळवेढ्याप्रती राहिले स्वामी राज यती परी त्या स्थळी प्रख्यात विशेष त्यांची न झाली. दर्शना येत साधू दिगंबर लीला विग्रह यतीवर्य कमरेवर या ठेवून कर दर्शना देती तयांसी देती तयांसी. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकृत कथा समंत आनंद भक्त परिसोत द्वितीय अध्याय गोढा. इति श्री स्वामी चरित्र सारामृत द्वितीय अध्याय. श्रीस्तु शुभमस्तु. अध्याय संपूर्णम.